नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलवर the daily पल्सवर. मी सचिन संघवी. कालपासून पाहतो आहे वर वर मोदी विरोधक म्हणून दाखवणाऱ्या काही तथाकथित निर्भयी बुद्धिजीवींना व nikhilwagale सारख्या पत्रकारांना ही केजरीवाल हरल्याचे खूप दुःख होत आहे व congress तिथे का म्हणून निवडणूक लढली याचा राग येऊन आगपाखड करत आहेत. म्हणे कॉंग्रेसला देशाची चिंता नाही का? अर्धवट गोष्टी लोकांसमोर मांडणाऱ्या माणसा congress का लढली? म्हणजे ज्या पक्षाने देशावर लगभग 60 वर्षे राज्य केलं, देशातला असा एक कोपरा नाही जिथे कॉंग्रेसचा मतदार नाही. केजरीवाल सुद्धा दिल्लीमध्ये सत्तेवर येण्याआधी सलग 15 वर्षे तिथे कॉंग्रेसची सत्ता होती. केजरीवाल कसे उदयास आला व RSSचा गांधी तो नालायक सुपारीबाज हजारे यांना पुढे करून विवेकानंद फाउंडेशनने कसा खोट्या प्रपोगंडाचा खेळ रचला होता हे आता संपूर्ण जगासमोर आले आहे. अजून कोणाला माहिती नसेल तर माझा पूर्वीचा व्हिडिओ नक्की बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकत आहे. congress काही केजरीवाल व हजारे सारखी सुपारीबाज NGO नाही, तो स्वातंत्र्य संग्रामातून तापलेला राष्ट्रीय पक्ष आहे. माझं ह्या असल्या लोकांना सांगणं आहे, RSS त्यावेळेस म्हणजे 2014च्या सत्तांतरासाठीचा चेहरा म्हणून फक्त हजारेचा व केजरीवालचा वापर केला होता. आता भाजपसाठी त्या सुपारीबाज NGOची गरज संपली आहे. जसा पूर्वी त्यांनी इंदिरा गांधी यांना हरवण्यासाठी जयप्रकाश नारायण यांचा वापर केला होता, अगदी तसंच. नाहीतर संघी लोकांची जनमानसात काय लायकी होती व आजही आहे. एवढे असूनही annahazare बरोबर आंदोलनातलेच काही तथाकथित निर्भयी आता नव्या क्रांतीची भाषा करत आपल्याला तिसऱ्यांदा गणवत असतील तर त्यांच्याविषयी सावधानता बाळगा. शंकास्पदरित्या काहीही घडू शकते व नंतर मग आपण आपले डोके फोडत बसतो. 10-11 वर्षापूर्वी असाच एक विनोद राय होता ज्याने 1.76 लाख कोटी रुपयांच्या स्पेक्ट्रम घोटाळ्याची अफवा पसरवणारे पहिले व्यक्ती होते. मग annahazare यांनी या घोटाळ्यात विरोध केला. arvindkejriwal, Kiran Bedi यांनी या निषेधात सक्रिय सहभाग घेतला. मग तो रामदेव, सुब्रमण्यम स्वामी या सर्व संघाच्या कठपुतलींनी आपापली भूमिका बजावली. मग अशा प्रकारे नरेंद्र मोदीने या आंदोलनाच्या जोरावर निर्माण झालेल्या वातावरणाचा फायदा घेत देशात सत्ता मिळवली. शेवटी काय निघाले? 2017मध्ये देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने 2G प्रकरणात कोणताही घोटाळा नसल्याचा निर्णय दिला आणि सर्वांची निर्दोष मुक्तता झाली. यानंतर त्यांनी सर्वोच्च न्यायालयात माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांची लेखी माफीही मागितली. नंतर विनोद रायला पद्मविभूषण देका म्हणून सन्मानित करण्यात आले व ज्या बँकेच्या बोर्डाच्या अध्यक्षपदी त्याची नियुक्ती करण्यात आली हो, तिथे त्याने फार मोठा पगार मिळत आहे. हजारे नावाच्या सुपारीबाज भांडला Z+ सुरक्षा देण्यात आली.
तो आता राळेगण सिद्धीमध्ये कुंभकर्ण झोपेत असतो. फक्त भाजपला जेव्हा जेव्हा गरज वाटते तेव्हा तो उठतो. नंतर किरण बेदी भाजपमध्ये सामील झाली व त्यानंतर राज्यपालही झाली. केजरीवाल याने RSSच्या पाठिंब्याने राजकीय पक्ष स्थापन केला आणि दिल्लीचा मुख्यमंत्री बनला. बाबा रामदेवचा आता लाला रामदेव होऊन अब्जाधीश झाला. नागपूरची चड्डी गँग पूर्वी ST बसमध्ये प्रवास करत होती व आता विमानाने प्रवास करते. पूर्वी सहकाऱ्यांच्या घरीच गादी ओली करत होते, म्हणजे घामाने ओली करत होते, आता तेच पंचतारांकित हॉटेलमध्ये करतात. ज्या लोकांना वाटतं congress दिल्लीमध्ये का उभी राहिली त्यांनी उत्तरे द्यावी की काँग्रेसने युतीचे प्रपोजल दिले होते का नाही अरविंद केजरीवालला. व जिथे केजरीवालचे काहीच अस्तित्व नसताना गुजरात, गोवा, हरियाणा, मध्य प्रदेश, महाराष्ट्र तिथे तो संघाच्या आदेशानुसार का वोट कटवा म्हणून निवडणुका लढत होता? या सर्व सुपारीबाज NGO लोकांनी काँग्रेसबद्दल खोटे अपप्रचार करून congress बदनाम करायला RSSची मदत केली आहे. आता तर तुमची गरज संपली आहे. आता पुढचा नंबर नितीश कुमार, तो भगवंत सिंग मान व हळूहळू सगळ्यांचा आहे जे पडद्याआडून RSSला मदत करतायत. नमस्कार, मी सचिन संघवी.